मी जर चौकशीला गेलो तर मराठीचे लोक माझ्या लोकाला मारतील. लोकांना म्हणजे ती जात नाही म्हणत, लोक म्हणजे त्याची लाभार्थी टोळी. याचा अर्थ 100% तो याच्यामध्ये आहे. कारण तो 5-7 दिवस, 7-8, 10-12 दिवस झाले त्या विषयाला आता, तेव्हापासून तो फरारच आहे. तो आता फरारच आहे त्या दिवसापासून. हेच कुटाणा करत होता तो फडणवीस साहेबाकडे जाऊन, त्याच्याकडे जाऊन. कारण ते जात माझ्या लोकाला, मी जर चौकशीला गेलो तर माझ्या लोकाला ते मराठी मारतील असं म्हणतो, जात म्हणत नाही. त्याचा अर्थ असा आहे की ती लाभार्थी टोळी आणि याची जात याच्यामध्ये पडत पण नाही, कारण तू काही कुटाणे करणार रोज. ते बिचारे वंजाऱ्याला मध्ये घेऊन पडतो, ओबीसीला मध्ये घेऊन पडतो. त्याच्यामुळे त्यांनी ती खालच्या स्तराचा शब्द वापरला. आता माया लोकाला मारते मराठी बुवा मला वाचवा, दादाच्या पायावर लोटांगण घेतो जणू तो दादा Ajit Pawar, त्यो त्या अजित पवाराच्या, आणि त्यो ह्या पापात सहभागी व्हायला लागला तो Ajit Pawar, की तो आमचा गरिबाच्या लेकराचा घातपात करणार आणि त्याला सोडवण्यासाठी Ajit Pawar ताकद वापरणार, हेच फडणवीस साहेबाकडे म्हणला जणू तो.
म्हणजे Ajit Pawar यासाठी ताकद वापरतायत काही?
हो वापर, मग चौकशीला कसं काय नाही? एवढं मोठं घटना घडून आणतोय तो, ही लहान घटना नाही आहे घातपाताची माझ्या, आणि सरकार त्याला क्लीन चिट देते.